नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे तुम्ही I T, web development, programming, full stack, Node J S, React J S, My S Q L असे खूप सारे सॉफ्टवेअर स्किल्स आणि टेक्निकल नॉलेज आपल्या मराठी भाषेत शिकू शकता. खास विद्यार्थ्यांच्या आग्रहामुळे हा यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. या चॅनलवर तुम्हाला मिळेल H T M L, C S S, जावास्क्रिप्टपासून सुरुवात करून ॲडव्हान्स लेवलपर्यंत, म्हणजेच सॉफ्टवेअर, वेबसाईट आणि ॲप्लिकेशन कसे तयार करायचे ते प्रॅक्टिकल पद्धतीने शिकता येईल. फ्रीलान्सिंग आणि I T career मार्गदर्शन, प्रत्येक व्हिडिओ मराठीत, सोप्या भाषेत आणि प्रॅक्टिकल डेमोसह. तर मित्रांनो, तुम्हाला सॉफ्टवेअर स्किल्स आणि टेक्निकल नॉलेज मराठीतून शिकायचे असतील तर नक्की V I P Tech Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.